मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अरबाज पटेल आणि कॅप्टन सूरज चव्हाण यांच्यामध्ये उद्या राडा पाहायला मिळणार आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली ती म्हणजे संग्रामदादा चौगुले याची. संग्रामदादाची बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री झाल्यानंतर बिग बॉसच्या घरातील इक्वेशन थोडेसे चेंज होताना दिसत आहेत. टीम एचे सदस्य पुरते हादरलेले पाहायला मिळाले, विशेष करून अरबाज पटेल आणि निकी तांबोळी. संग्रामदादा बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर बिग बॉसने त्याच्याकडनं एक टास्क करून घेतला. प्रत्येक सदस्यांच्या दोन दोन जोड्या केल्या आणि त्या जोड्यांपैकी एका एका सदस्याला पाण्यात टाकायचं आहे आणि त्या पाण्यात टाकलेल्या सदस्यांना बिग बॉस शिक्षा देणार आहेत. शिक्षा काय, तर ते बिग बॉसच्या घरातील फर्निचरचा वापर करू शकत नाही, उकडलेलेच पदार्थ ते लोक खाणार आहेत. अशातच अंकिता वालावलकर हिच्याकडनं एक चूक होते, ती गार्डन एरियामधील सोफ्यावरती बसते. हे पॅडीदादा तिला दाखवून देतो की तू चुकलेली आहेस. हे अरबाज पटेलही बघतो आणि कॅप्टन सूरजला तो बोलताना दिसतो की आता तुला हे दिसत नाही का, मी जेव्हा चुकतो, मी जेव्हा बसलो होतो तेव्हाच तू मला बोलतोस, याच्यावरती तू एक शब्द सुद्धा काढणार नाही का. तर बघा, इथे अरबाजने संग्रामदादाचा जो काही राग होता ना तो सूरजवरती काढलेला आहे आणि सूरज सुद्धा जो काही जेवण करत होता तो खूप रागात आहे आणि अरबाजला तो सांगताना दिसतो की माझा गावठी पॅटर्न काय आहे ना तो तुला मी लवकरच दाखवतो, सूरज काय चीज आहे, त्यानंतर कॅप्टन काय चीज आहे तुला मी आता दाखवतो. त्यामुळे उद्या कदाचित आपल्याला अरबाज पटेल वर्सेस कॅप्टन सूरज असा सामना सुद्धा पाहायला मिळतो. पण ज्या पद्धतीने संग्रामदादा बिग बॉसच्या घरामध्ये आलाय तर कुठेतरी यांना टीम बीच्या सदस्यांना सुद्धा एनर्जी मिळाली आणि अरबाज पटेल हा टीम बीच्या सदस्यांवरती हे सगळं फ्रस्ट्रेशन काढताना दिसतोय आणि तो नक्कीच काढेल. आता जर या दोघांचं भांडण झाल्यानंतर संग्रामदादा काय निर्णय घेतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आपल्याला सूरज हा थोडासा बोलता झालेला दिसतोय, थोडासा व्यक्त होताना दिसतोय तो, त्यामुळे त्याचा गेम वेगळासा गेम आपल्याला नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सूरज हा व्यक्त होताना दिसतोय, अरबाजवरती तो बरसलेला दिसतोय, अरबाज सुद्धा आपलं फ्रस्ट्रेशन काढताना दिसतोय. बघू आता उद्या या दोघांमध्ये काय काय राडे पाहायला मिळतात. मात्र निश्चित आहे की सूरज व्यक्त होताना दिसतोय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.